आता आता आवाज करते सांगू.
ऑटोचा आवाज. अरे वा.
मामा, आता आता आवाज करते सांगू.
हो. हा, सांग.
आवाज आहे की आवाज सेम तसाच येतोय.
सेम येते की.
हा.
मम्मा, स्कूटीचा आवाज कसा आहे ते सांगू.
अरे वा वा वा.
आणि आपल्या इलेक्ट्रिक गाडीची आहे सांगू.
हा. अरे हो रे, बरोबर काढलाय.
आता काय सांगू?
छान छान छान. हां, असं होय.
आता हळूहळू चालतात.
हळूहळू चालते.
मामा, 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 गाडीचा आवाज काढून दाखवू.
काय झालं बेटा?
मम्मा, पाणी दे.
पाणी देऊ?
मग तुम्हाला काय नाही आहे.
मटक्यावर ग्लास नाही आहे. हा, मी देते. चल चल, आपण आणू किचनमधनं.
तर हॅलो गाईज, मी सिया, गुड इव्हनिंग. तर मला आता आल्या म्हणून मी तिथं स्टार्ट केला आणि आता इथं का आलोय ते सांगते तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने. तर हे बघा, आता आम्ही सायकलवर आणली आहे स्मूथ जागेत चालवायला. बाहेर थोडं दगड असतात म्हणून इथे स्मूथ चालतो. विहान जर विहानला नाही आणलं तर घरात रडत बसेल, म्हणून त्याच्या एकदा बाडी आणि मला एकदा बाडी. चला विहान, आता मला एकदा बाडी. तर चला आता करते, आता करते आणि मग नंतर अजून भेटते. तर हॅलो गाईज, मी सिया, गुड मॉर्निंग. आता त्यामुळं आम्ही चाललो आहे आता ओपन हाऊसला. तुम्हाला सांगते, ओपन हाऊस म्हणजे आपली एक्झाम असते, त्याचे पेपर पेरेंट्सना दाखवतात. आणि तर ही फायनल एक्झाम आहे आणि लवकरच माझी सेकंड पार्ट सुरू होणार आहे. तुम्ही पण बघू शकता, आवरून बसलेली आहे. चला बॅक कॅमेरा दाखवते काय काय झाडं कशी वाढलं. तुम्हाला बघितलं, गुलाबाचे फूल पण लागले आहे.
हे बघा, कुठे गेलं? इथं आहे. तर कसं होतं गुलाबचं फूल? आपली गाडी, चप्पल कुठे गेले? लाईनीने जाऊन जमवलेत आता आम्ही. माणसांनी करून ठेवले. तर चला, आता आम्ही जातो ओपन हाऊसला.